नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील देऊळगाव येथे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त कुटुंबियांना धान्य किटचे वाटप. परांडा तालुक्यात 4 दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने तालुक्यातील देऊळगाव येथे कुटुंबियांचे नुकसान झाले आहे. त्यांना मदतीचा हात व सामाजिक बांधिलकी म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब तरटे यांनी धान्याचे किट वाटप केले. यावेळी श्रीमती अनिता गाडवे, दीपक ढवळे, सरस्वती शिंदे, रघुनाथ गोपने, रामभाऊ बदर या कुटुंबियांना धान्य किटचे वाटप करण्यात आले. तहसीलदार यांनी नुकसान झालेल्या घरांची पाहणी केली असून त्यांना मदत करण्याचे निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती आप्पासाहेब तरटे यांनी दिली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष बालाजी गंभीरे, कवडगाव शाखा अध्यक्ष भैरवनाथ गोपने, पोपट पारेकर, विश्वनाथ पाटील, तात्या पाटील, किशोर पाटील, दत्ता सूर्यवंशी, प्रज्योत सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी, लक्ष्मण सूर्यवंशी आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.